पोलिसांची तुमच्यापेक्षा जास्त काही कळायला मार्ग नाही बरं अनेकांना.
नाही, असं काही नाही. शेवटी कायदा सुव्यवस्था बंदोबस्त करणं हे पोलिसाचा स्वतःचा आपला कर्तव्य आहे आणि त्यामुळं पोलीस आपला कर्तव्य बाजू लागली.
बर.
गेल्या काही बैठकांमध्ये वादांचं हे दिसतंय.
आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात. आपण पाहिलं लोकसभा आहे, विधानसभा आहे, तर कोणाला ज्याला ज्याला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे त्याच्यासाठी एक मीटिंग एक बहाणा असतो, त्या माध्यम पद्धतीतून काहीतरी बोलता येतो.
पण आजच्या डीपीडीसी मध्ये आहे बहाणा काही?
हिंगोलीला हिंगोलीला एक
आजच्या डीपीडीसी मध्ये बहाणा आहे काही?
नाही नाही नाही, चालत असं थोडं बहुत परिवार आहे, परिवारामध्ये चार भाऊ बी असले त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चालाचाली होते.
हिंगोलीमध्ये असंच घडलं आणि खासदाराने आपल्यामध्ये शिवीगाळच समोर आलं.
हिंगोलीचा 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 हिंग हिंगोलीचा विषय संपलेला आहे. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये, हे चालणार
साहेब
पण असं आहे की
नाही.
साहेब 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 थोडा वेगळा
आपल्याच अशाच पद्धतीनं
हा बोला,
विषय आहे, बाईट घ्यायचा आहे.
अशा अशा पद्धतीनं अशा
यांचा यांचा एक वेगळा, यांचा एक वेगळा, यांचा एक वेगळा आहे.
नाही नाही, मी वेगळा घेतो तिकडे ऑफिस.
अशा अशा पद्धतीनं डीपीडीसी मध्ये एकदम या लेवलवर दोन नेते कसे जातात?
एक एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेलं तर दुसऱ्याकडून आपोआप बोलल्या जातं. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. ते पारिवारिक भांडणं आहे आणि हे असे चालत असतात.
Okay sir sir sir.
पण सत्तर सर, याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो लोकप्रतिनिधीचा, तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी पक्षाचे असतील, सत्ताधारी संतापत असतात, तर ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
नाही, कसं आहे, सत्ता नाही नाही ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, हे आपला बरोबर आहे. पण थोडाफार बी कोणाची मनं दुखली का लगेच लोक आरोप प्रत्यारोप करतात. पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळामध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही हरकत नाही.